पुरंदर तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आणि पुरंदर हवेली विधानसभा मतदार संघाचे माजी आमदार संजय चंदुका जगताप यांनी शनिवारी दिनांक बारा जुलै रोजी आपल्या पदाचा तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे वैयक्तिक कारणास्तव हा निर्णय घेतल्याचे त्यांनी नमूद केले आहे संजय चंदुका जगताप यांनी आपला राजीनामा महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धन यांच्या का कार्यालयाकडे ईमेलद्वारे पाठवला असून पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे कार्याध्यक्ष संग्राम मोहळ यांच्याकडेही राजीनामा पत्र सुपूर्त केले आहे या राजीनाम्याची प्रत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष ऍडव्होकेट गणेश पाटील यांनाही माहितीस्तव पाठवण्यात आली आहे संजय जगताप यांच्या या निर्णयामुळे पुणे जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधान आले आहे